मोबाईल द्यायचा काय सर्च करायला?
नाही, घेऊ का? हा, घे, घे. माहेरून आणले मायेचे मोती, सासरी विणते नवी नाती. माहेरून आणले मायेचे मोती, सासरी विणते नवी नाती. नवरा आहे माझा हुशार, नाही त्याला कसलाच गर्व. नाव घेते प्रेरणा, ऐकताय ना सर्व? नव्या नव्या संसाराचा आंबटगोड अनुभव नवा. काका आणि बाईचा आम्हाला अखंड आशीर्वाद हवा. मानाच्या शिंपल्यात जपते आठवणींचे मोती. आईसारख्या गोड सासूबाई मिळाल्या, भाग्य मानू किती. माझ्या येण्याने राहो सर्वांचे चेहरे सदैव हसरे, असे स्वभावाला एक नंबर माझे सासरे. वहिनींच्या स्वागतासाठी दीर माझी दिवसरात्र राबली. वहिनींच्या स्वागतांसाठी दीर माझी दिवसरात्र राबली. नंदेंमध्ये दिसली मला लहान बहिणींची सावली. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील आज माझ्या पावलांचे ठसे. लक्ष्मीच्या पावलांनी उमटतील आज माझ्या पावलांचे ठसे. पांडुरंगाच्या कृपेने सर्वांना आरोग्य मिळे. माझी नवी ओळख करून देते. आजपासून मी प्रेरणा श्रीराम तांदळे. सुखी ठेवोत आम्हा सर्वांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश. सुखी ठेवो आम्हा सर्वांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश. श्रीरामरावाच्या साथीनं करते आपल्या घरी गृहप्रवेश.
अगं.